नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या मीराला म्हणत असतो, एवढाच जर आवाज चढवायचा होता ना तर त्यावेळेस का गप्प बसली? त्याच वेळेस म्हणायचं ना काय म्हणायचं होतं ते. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो का, मग तुम्ही का गप्प बसला होता? तुम्ही का लग्नाला तयार झाला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्या फक्त माझ्या बापाचा शब्द पाळण्यासाठी हे लग्न करायला तयार झालो होतो. त्यावर मीरा म्हणू लागते, आणि मी पण फक्त माझ्या आईसाठी तयार झाले होते. आता मात्र सत्या लगेच मीराला म्हणू लागतो, म्हणजे दोघांना जर लग्नात इंटरेस्टच नसेल तर हे लग्न टिकणारच नाही, त्यामुळे हे सगळे वाद घालून काय उपयोगच नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, म्हणून असं बोलायले का तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता तुझ्या बी मनात तेच आहे, मग तुझ्या पण मनात जे काही आहे ते बोलून टाक. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला तुमच्यावानी असं दुसऱ्यांचं मन दुखावता येत नाही. कसं आहे ना तुमचं माहिती आहे का, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा मला बोलायचं, जेव्हा वाटेल तेव्हा माझी बाजू घ्यायची, दारू प्यावीशी वाटली तर दारू प्यायची, पत्ते खेळायचे, सगळं तुमच्या मनासारखं करत राहायचं आणि या सगळ्याचं मला दिवसभर टेन्शन असतं. तुम्हाला माहिती आहे का, दिवसभर या सगळ्याचं मी टेन्शन घेत असते आणि जगत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कोणी सांगितलं तुला माझं टेन्शन घ्यायला? मला ठाव होतं लग्न झाल्यानंतर ना बायको अशीच कटकट घालत असते, त्यामुळे मला खरं तर लग्नच करायचं नव्हतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप मोठी चूक केली ना लग्न करून, आता ही चूक सुधारावीशी असं मला वाटतंय. त्यावर आता सत्या म्हणू लागतो, हो का, मग काय करायचं नेमकं, या सगळ्यावर काय उत्तर आहे तुझ्याकडे, सांग तरी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आता तुमच्या मनावरती हे जे काही माझं ओझं झालं आहे ना तेच उतरवायचे असं मी ठरवलं आहे आता. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, मग काय करणार आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी ना कायमच्या माझ्या घरला जाणार आहे निघून, तुमच्या मनावरचं एकदाचं ओझं कमी होईल, नको माझा त्रास तुम्हाला, मी जाते हे घर सोडून. तेव्हा आता लगेच मीरा खूप काही बोलू लागते. त्यावर सत्यजित रागाच्या भरात म्हणू लागतो, चल निघ मग, निघ इथनं, माझ्यावरती असा आवाज चढून बोलायचं नाही हा, अशा आवाजात फक्त माझा बाप आणि माझी आजीच माझ्याशी बोलू शकते. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी पण बोलू शकते. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, नाही, अशा आवाजात तू माझ्याशी बोलू शकत नाही, आपला काय बी संबंध नाही हा, असे म्हणून हात जोडू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, संबंध नाही ना, मग कुठल्या नात्याने माझ्यावरती ओरडताय, म्हणजे आपल्यात काय बी संबंध नाही, मग मी इथे राहून फायदा तरी काय, जाते मी हे घर सोडून, हो की नाही? त्यापेक्षा सरळ सरळ सांगून टाका ना, तुझा आणि माझा काहीही संबंध नाही आहे, तू इथून निघून जा म्हणून. तेव्हा सत्या आता रागाच्या भरात मीराला म्हणू लागतो, हा चल निघ इथनं, लगेच इथनं निघ, आवाज चढवायचा नाही हा.
आता मात्र मीरा सत्याकडेच बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी जर निघ म्हटलं तर बाप माझ्यावरतीच ओरडेल आणि पुन्हा तुझी माफी मागून तुला घरी घ्यायलाही मलाच सांगेल, त्यामुळे मी गप्प आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे फक्त तुमचे बाबा तुमच्यावरती ओरडतील म्हणून तुम्ही मला थांबायलेत? नाही नाही नाही, हा माणूस ना कधीही बदलूच शकत नाही, दुसऱ्यांचं मन जाणून घेऊ शकत नाही, त्यामुळे आता बास, आता तर मी इथे अजिबात राहणार नाही, आता मी माझ्या घरला चालले. असे म्हणून आता मीरा बॅग भरू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो जा, तुला जायचंय ना लगेच निघून जा, मलाही तू नकोय, जा लगेच. त्याच वेळेस सुधाकर भाऊ जोरजोरात दरवाजा वाजवतात. अरे सत्यजीत दरवाजा उघड, सत्यजीत दरवाजा उघड, असे जोरजोरात आवाज देऊ लागते. मग आता लगेच सत्या दरवाजा उघडतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या काय बोलतोय तू, जरा तिच्या मनाचा विचार कर ना, काय बोलायलायस तू? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या आता तू अजिबात बोलू नका, गप्प बैस, हो बरं इकडे. आणि मीरा तू तरी समजून घे ना, असं भांडण तंडण झाल्यानंतर लगेच घर सोडून नाही जायचं बाळा, ऐकून घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, बघितलं ना बाहेर कसे बोलले ते मला, माझ्या मनाचा काय बी विचार करत नाही, कुठं बी कुणासमोर बी असंच बोलत असते, कुठपर्यंत मी सहन करून घ्यायचं, कुठपर्यंत ऐकत राहायचं बाबा मी, सांगा ना, मला आता फार कंटाळा आलाय, यात माझी काय चूक होती, उगाच मी तुमचं ऐकून याच्याशी लग्न केलं नाही, पण आता मला राहायचंच नाही, आता मी माझ्या घरला जाणार आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए माझ्या बापाशी अशा आवाजात बोलायचं नाही हं, कशी बोलते तू माझ्या बापाशी? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू गप्प बैस, जरा वेळ शांत बैस हा, मीरा तू इकडे बाहेर, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता मीरा लगेच सुधाकर भाऊंबरोबर बाहेर जाते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्या तू इथेच थांब. तर आता सत्याही त्यांच्या पाठोपाठ बाहेर आलेला असतो. तर आता सुधाकर भाऊ म्हणत असतात, मीरा हे बघ, सत्याला कुठे काय बोलायचं ना हे नाही समजत ग अजून, त्याला त्याला काय बोलावं हेच कळत नाही, पण तू समजूतदार आहे की नाही, मग घे ना समजून, असं भांडण तंडण झाल्यानंतर घर सोडून नाही जाऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, कुठपर्यंत समजून घेऊ, मी दरवेळेस यांना समजून घेते, एकदा घेतलं, दोनदा घेतलं, तीनदा घेतलं, पण हा माणूस काही सुधरतच नाही, त्यांना मी जड झाले, नकोय ना त्यांना मी, मग मी का राहू या घरात? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नको गं मीरा, असं नको करू प्लीज, सत्याला समजून घे, तो खरंच खूप चांगला आहे. तर आता मीरा म्हणू लागते, नाही, त्यांच्या मनात येईल तेव्हा ते मला काय बी बोलतात, कुणाशीही भांडण झालं तरी तिसरा राग माझ्यावरतीच काढतात, त्यामुळे मी का ऐकून घेऊ बाबा सारखं सारखं, आणि माझं मन आता तुटून गेलं आहे त्यांचं ते बोलणं ऐकू ऐकू. त्याच वेळेस निरूपा आणि पंकज बाहेर आलेले असतात. आता मात्र सत्या आणि मीरामधील हे भांडण ऐकून ते दोघे तर खूपच खुश झालेले असतात.
तर सुधाकर भाऊ म्हणत असतात, मीरा समजून घे गं, खरंच सत्याला नको असं करू. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, आता खूप झालं. तुमच्या एका मुलाने पैशासाठी माझ्याशी लग्न करायला तयार झाला आणि तो लग्नातून पळून गेला आणि त्यानंतर तुमचा दुसरा मुलगा फक्त तुमचा शब्द पाळण्यासाठी माझ्याशी लग्न करायला तयार झाला, कारण त्याला मी नकोच या घरात, मी त्याला जड झाले, त्याच्या छाताडावरती ओझं झाल्यासारखं झालं आहे माझ्यामुळे. त्यामुळे आता हेच ओझं मला कमी करायचं आहे बाबा, म्हणून मी आता हे घर सोडून जाणार आहे माझ्या आईकडे कायमचं. तेव्हा आता सुधाकर भाऊ काही बोलणार ते सत्या म्हणू लागतो, ए धुमकेतू, माझ्या बापाशी असल्या आवाजात बोलायचं नाही, सांगून ठेवतो तुला, मला काय बोलायचं ते बोल. तेव्हा मीरा म्हणू लागते, बघितलंस बघितलंस कसे बोलायलेत बाबा ते. तेव्हा सत्यजितला आता सुधाकर भाऊ बाजूला ओढत नेतात आणि म्हणतात, अरे गप ना, मी बोलायलोय ना तिच्याशी, ती जे काही बोलते ना ते एक शब्द ना शब्द खरं आहे सत्या, तुला कुठे काय बोलावं ना हेच कळत नाही. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप, जायचंय ना तिला घर सोडून तर जाऊ दे ना, तू कशाला थांबवलाय, जाऊ दे तिला जायचं असेल तर. आता मात्र मीरा लगेच आतमध्ये जाते आणि आपली बॅग भरून पटकन बॅग घेऊन बाहेर आलेली असते. तेव्हा मात्र निरूपा आणि पंकज हसतच असतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मीरा थांब, असा तडकाफडकी निर्णय घेऊ नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, माझा निर्णय झाला, या माणसाबरोबर मी नाही राहू शकत, या माणसाबरोबर माझं जमणारच नाही. असे म्हणून आता मीरा रागाच्या भरात बॅग घेऊन घर सोडून गेलेली असते. तर लगेच सुधाकर भाऊ रागातच आतमध्ये निघून जातात. तर सत्याही त्यांच्या पाठोपाठ आतमध्ये जातो. तर निरूपा मात्र खूपच हसू लागते आणि म्हणते, बबड्या बघ, अरे त्रास देऊन मी खरं तर हिला घराबाहेर काढणार होते, पण आता तर त्या पनोतीनेच तिला घराबाहेर काढलं. खूप मज्जा आली ना, पण बरं झालं बबड्या, हे सगळं तुझ्यासमोर घडलं. मला वाटलं होतं लग्नाच्या दुसऱ्या दिवशी हे सगळं घडेल आणि ही निघून जाईल, पण नाही, जरा अवधी लागला, पण शेवटी फायनलमध्ये गेलीच, बरं झालं. आहा, तुला पण खूप मज्जा आली असेल ना, तेवढाच टाइमपास भारी झाला ना. त्यावर आता पंकजही जोरजोरात हसू लागतो. तर इकडे आता मीरा आपल्या घरी आलेली असते आणि आईला आणि मधूला झालेला सगळा प्रकार ती सांगू लागते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मीरे चुकले तू, अगं सुधाकर भाऊंना तू एवढं काही बोलून आली, अगं तुझ्यासाठी त्यांनी त्यांच्या आयुष्याची पुंजी सगळी उधळली आणि तू त्यांचं घर सोडून आली. नाही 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 मीरा, चुकीचं वागलीस तू, त्या तुझी एवढी समजूत काढत होते तरीही तू त्यांचं काही न ऐकता सरळ घर सोडून आली. नाही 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 मीरा, तू खूप चुकीचं वागली ग, खरंच सुधाकर भाऊ म्हणजे देव माणूस आहे. तुझे दादा गेल्यानंतर त्यांनीच आपल्याला सांभाळून घेतलं, समजून घेतलं. आज जर तुझे दादा असते ना, त्यांना पण तुझा हा निर्णय बिलकुल आवडला नसता. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं आई मग मी काय करू, सांग ना, सांग ना मी काय करू, मी नाही राहू शकत त्या घरात, कारण त्या माणसाला मी नको आहे गं, त्यांना असं ओझं झाल्यासारखं झालं आहे माझं, म्हणून मी ते घर सोडून आले. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं जावई बाप्पू थोडेसे रागीट आहे पण मनाने खरंच खूप चांगले आहेत गं, ज्यावेळेस सुजित कुमारने तुला एवढा त्रास दिला त्यावेळेस जावई बापूच खमके होऊन तुझ्या पाठीमागे उभी राहिली, त्यांनीच आपली मदत केली, विसरलीस का तू? तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, हो दाजी तसे मनाने खरंच खूप चांगले आहेत गं. जेव्हा सुजित कुमारने तुला त्या अड्ड्यावरती पकडून नेलं होतं तेव्हा दाजीच ते हेल्मेट घालून तुला वाचवायला आले होते. खरंच त्यांनी खूप वेळा तुला वाचवले, तुझी मदत केली. तेव्हा मीरा म्हणू लागते, ते समद ठीक आहे गाई, पण मी आता त्या घरात नाही जाऊ शकत. त्याच वेळेस राज येतो आणि म्हणतो, काय चालू आहे आरडाओरडा, आणि ताई तू कधी आली, आणि तुम्ही ताईवरती एवढं का ओरडताय, बाहेर आवाज येतोय, काय झालंय? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघ आई, मी त्या माणसाबरोबर नाही राहू शकत. असे म्हणून मीरा लगेच सत्याने लावलेला तो गजरा काढून फेकते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हे बघ मीरा, तुझ्या मनात काय चालू आहे मी समजू शकते, पण समजून घेण्याची बाजू तुझी आहे मीरा. आता हो जावई बाप्पू चुकले असतील, ते रागवले असतील, मनात काय असेल ते बोलले असतील, पण हे बघ, लग्न म्हणजे एक खेळ नसतो, लग्न म्हणजे एक आपल्या नात्याचं रोपटं असतं आणि त्या रोपट्याला खत पाणी घालावं लागतं. आजूबाजूला खूप किडी असतात, त्या रोपटं खराब करण्याचा प्रयत्न करतात किंवा कोणीही रोपटं उपटण्याचाही प्रयत्न करतं, पण आपण त्याकडे लक्ष द्यायचं असतं आणि ते रोपटं खत पाणी घालून मोठं करायचं आणि त्यानंतरच त्याचा मोठा असा वृक्ष तयार होतो, माहिती आहे ना तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते समजा ठीक आहे गाई, पण मी त्या घरात नाही जाऊ शकत, नाही राहणार मी त्या घरात आता. तर आता लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं तुझं घर आहे ते, तुझं हक्काचं, एवढं चांगलं आयुष्य सोडून आली तू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कसलं चांगलं आयुष्य गाई, कसलं चांगलं आयुष्य, तिथे मी किती त्रास सहन करते त्या माणसाचा मलाच माहिती. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा, त्यांच्या वाईट सवयी बघण्यापेक्षा चांगल्या सवयी बघ ना, खरंच त्यांनी किती वेळा तुला मदत केली, नाहीतर त्या सुजित कुमारसारखे गिधाडं तुझ्या मागं लागले होते, पण आज त्यांच्यामुळेच आपण इथे चांगलं आयुष्य जगतोय. ते इथे चार पाच दिवस राहिले तेव्हा आम्ही बघितलंय ते कसे राहतात, कसे वागतात, त्यामुळे तू नको सांगस, थोडंफार माणूस चुकतंच, पण या सगळ्यात चूक कुठे होती, काय नेमकं प्रॉब्लेम आहे हे सगळं शोधून काढायचं आणि मगच सगळं काही प्रश्न सुटतील मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ आई, तू काय बी म्हण, मी परत जाणार नाही, मी इथेच राहणार आहे. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, नाही मीरा, तू इथे राहूच शकत नाही. तर इकडे रवी घरी आलेला असतो तेव्हा रवी सुधाकर भाऊंना म्हणत असतो, अरे बाबा तुम्ही कसं जाऊन दिलं वहिनीला, तुम्ही थांबवायचं ना, सत्यता तुम्हाला माहिती आहे रागीट स्वभावाचा आहे ना, पण त्याच्या मनात काय बी नसतो, तो बोलून जातो, त्याला कुठे काय बोलायचं ना काही समजतच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, मी मस्त थांबवण्याचा प्रयत्न केला पण सत्याचं मनाचं बोलणं मीराला खरंच खूप लागलं रे, म्हणून गेली ती घर सोडून. त्याच वेळेस सत्या येतो आणि टेबलवरती बसतो आणि म्हणतो, धूमकेतू पटकन जेवायला वाढ, मला खूप भूक लागली. आता मात्र सुधाकर भाऊ, रवी आणि निरूपा त्याच्याकडेच बघू लागतात. तर आता लगेच सत्याला आठवतं की मीरा तर घर सोडून गेली. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कोणी घर सोडून जाऊ दे नाहीतर कोणी घरात येऊ दे, मला काय बी फरक पडत नाही, मी दाबून जेवणार आहे. निरूपा चल पटकन मला जेवायला वाढ. निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, ए मी काही तुझी नोकर आहे का तुला जेवायला वाढायला, चल घे हाताने आणि खा. आता मात्र सत्याला खूप राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, जगातील ना सगळ्या बायका सारख्याच असतात, असे म्हणून रागातच आतमध्ये निघून जातो. तर इकडे मीरा म्हणत असते, अगं आई मी काय इथे राहू शकत नाही, हे माझं पण घर आहे ना आणि या घरातच मी सुखी होते, उगाच मी लग्न केलं. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, नाही पोरी तू चुकते, तुझं घर ते आहे आणि तू जर इथे राहिली ना तर तुला पण वाटेल की आपलं घर हेच आहे म्हणून, त्यामुळे तुला मी इथे राहू देणार नाही, त्याशिवाय तुला तुझ्या घराची किंमत कळणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे इथे नाही तर मी कुठेही राहील पण मी त्या घरी नाही जाणार. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, ठीक आहे मग तुला जिकडे जायचे ना तिकडे जा, पण या घरात तुला आता जागा नाही आहे मीरा, कारण तुझं सासर ते आणि तुला तिकडे जावंच लागेल, सगळं काही समजून घ्यावं लागेल, चल मी येते तुला सोडून. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आई मी नाही जाणार. आता मात्र पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा बॅग घेऊन घरी आलेली असते. तर सत्या तिथे कॉटवरती बसलेला असतो. त्याच वेळेस मीरा आलेली बघताच सत्याला वाटतं की आपल्याला जिकडे तिकडे धूमकेतूच दिसायली आहे का, म्हणजे ही खरी आहे की खोटी. तर मीरा आता तिथे बॅग ठेवत असते. तेव्हा सत्या म्हणतो, खरी आहे का खोटी बघतोच मी. तर आता सत्या आपल्या हातातील उशी फेकून मारतो. त्याच वेळेस मीरा आता रागाने ती उशी खाली फेकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अयो खरंच धूमकेतू तू आली. आता मात्र मीरा खूपच रागाने सत्याकडे बघू लागते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.